Ramakrishna Hari mauli. मी नंदेश पाचारणे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनेलवर. वारी पंढरीची 2024 ही नवीन सिरीज आपण सुरू करत आहोत. रात्रभर पडणाऱ्या पावसाने जरा उघड दिली होती. सकाळ सकाळी आकाशात इंद्रधनुष्य दिसले आणि माऊलींच्या पालखीचे दर्शनही झाले. अशा प्रकारे आजच्या दिवसाची सुरुवात खूप सुंदर झाली. काल रात्रीचा मुक्काम तरडगावात होता. रात्री पाऊस चांगलाच पडल्याने संपूर्ण तंबूत चिखल झाला होता. तर अशा परिस्थितीतही वारकरी किती आनंदाने राहतो हे पाहून मी भारावून गेलो. कसलीच तक्रार नाही, कसलीच खंत नाही. केव्हा त्या भगवान परमात्मा पांडुरंगाचे दर्शन होईल एवढीच ओढ मनात घेऊन लाखो वारकरी चालत असतात. टाळ मृदंग वाजवत आणि अभंग गात वारकरी चालत असतात.
आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत,
आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत,
साधू संत जीवन,
साधू संत जीवलाग.
याच दरम्यान मला वासुदेव mauli भेटले. चला तर मग ऐकूयात वासुदेवाची वाणी.
एक मिनिट जरा. मंडळी, रामकृष्ण हरी. मी नंदेश पाचारणे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो वारी पंढरीची 2024 या आपल्या लाडक्या चॅनेलमध्ये. mauli, खूप छान अशी सकाळ आहे. थोड्या वेळापूर्वी इथे इंद्रधनुष्य सुद्धा आलं होतं आणि आता माऊलींचा रथ आता जस्ट पुढे गेलाय. तर या वारीमध्ये चालत असताना वासुदेव mauli आपल्याला दिसले आहे. तर वासुदेव mauli, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपलं नाव?
रामराव सरोदे, नाशिक.
कुठे? नाशिकवरनं आला आहात. किती वर्ष झाले आपण वारी करता?
45, 45.
45 वर्ष झाले वारी करता. तर एकंदरीत काय अनुभव आहे आपला की या वारीचा उत्साह हा कसा आहे?
वारीचा असा आनंद, असं सुख स्वर्गात नाही, पाताळात नाही, या भुवर या सोहळ्यात आहे.
म्हणजे या त्रिलोकी हा असा सोहळा होणे नाही, कुठेच नाही.
असा सोहळा, असा आनंद कुठेच नाही.
तर माझं नाव नंदेश पाचारणे, मी ठाण्यावरून आलोय. तर माझी इच्छा आहे की माझ्यासाठी तुम्ही गाराणं गावं.
आई वडिलाचे नाव सांगा.
माझ्या वडिलांचं नाव बाबू, आईचं नाव पद्मा.
आडनाव?
पाचारणे.
बाबू बाबाचा उद्धार मांडीला, पद्मा माईचा उद्धार होतो या, पाचारणे कुळाचा उद्धार मांडून, mauli दरबारी वासुदेव भेटून, आई वडिलाचा उद्धार लेखाने मांडून, कानी ऐकून ध्यान देऊन, ऐस हे दाना वासुदेवाचे, गोकुळीच्या त्या कृष्ण माईचे, कैलासीच्या त्या पार्वती आईला, pandharpur च्या पांडुरंगाला, त्र्यंबक नगरीच्या निवृत्तीनाथाला, सासवडच्या सोपान काकाला, यदलाबादच्या मुक्ताबाईला, देहूगावच्या तुकोबाराला, आळंदीच्या या ज्ञानोबराला, आई वडिलाचा उद्धार लेखाने मांडीला. हात सोनी दान धर्म करावा, पाय सोनी तीर्थयात्रा कराव्या, कान सोनी हरी नाम ऐकावं, मुख सोनी गोड बोलावं, डोळे सोनी देवा दुनिया पाहावी, गुरु वाचोनी मार्ग नाही बा, बापा वाचोनी जन्म नाही बा, आई वाचोनी माया नाही बा, भावा वाचोनी बळ नाही बा, वासुदेवा वाचोनी उद्धार नाही बा, एकलयात एकल जायात, अहंकाराचा सोडून पसारा, जीव आपला पाण्याचा बुडबुडा, दान धर्म हा एवढा संतीला, दान पावलं देवा दान पावलं, वासुदेवाचे दान पावलं. हर हर महादेव शंभो नारायण हरी.
अशा प्रकारे या वासुदेव माऊलींनी माझ्यासाठी खूप छान प्रार्थना केली, त्यासाठी मी त्यांचा सदैव ऋणी आहे. आपलं संपूर्ण घरदार, शेती पांडुरंगावर सोडून हे वारकरी चालत pandharpur ला जातात. त्यांच्या गरजा किती कमी आहेत. छोट्या छोट्या गोष्टीतही वारकरी खूप समाधानी असतात, हे मी अगदी जवळून पाहिले. वारी आणि वारकरी जाणून घेण्यासाठी आयुष्यात एकदा तरी वारी करावी, कारण वारी हा समजण्याचा नाही तर अनुभवण्याचा विषय आहे. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ देखील आपल्याला आवडला असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा.